नमस्कार मंडळी, आपण आज इथे आलेलो आहे. अं, काल परवा आपण एक गाईचा व्हिडिओ टाकला होता गोरवेंच्या, सात महिन्याची गाभण आहे म्हणून. तर त्या गाईला महानवर महारनवर म्हणून आहे तिथले निमसाखरचे. तर त्यांचा वळू भरवला होता. त्यांच्याकडे क- खिल्लार वळू पण आहेत आणि म्हैसूर खिल्लार वळू पण आहेत, रेसचे पण वळू आहेत. तर ही त्यांच्याकडे एक पहिला रो कालवड आहे, म्हैसूर खिल्लारपासून क्रॉस केलेली. हा खिल्लार वळू आहे. हा कुठल्या लाईनचा आहे, कुठल्या वळूची पैदास आहे?
हम्म.
ही कुठल्या वळूची पैदास?
म्हैसूरमधले.
म्हैसूर वळूचीच पैदास आहे का? हा वळू म्हणून वापरताय का रेसला वापर?
रेसमध्ये रेस.
हा रेसला वापरताय का?
हम्म.
हम्म.
रेस.
आता आपण बघूया यांच्याकडं हा म्हैसूर खिल्लार एक वळू आहे.
महाद्या.
काय काय नाव आहे याचं?
महाद्या महाद्या.
महादेव.
महाद्या.
महादेव.
रेसमध्ये.
हे कुठून घेतलेला?
मुंबई.
मुंबईवरून घेतलेला.
हम्म.
कोणाकडून?
समीर शेठ.
समीर शेठ.
हम्म.
मुंबईचे कुठले?
समीर शेठ मुंबई.
तिकडे बिनजोडला पळवला का मुंबईला? आता आपल्या इकडे कोणाबरोबर पळतो हे?
हम्म.
आता कोणाबरोबर पळतो?
इथं वासरांबरोबर.
कुठल्या पण वासरांबरोबर?
हा, कुठल्या वासराबरोबर.
शिकवायसाठी वापरताय का मैदानावर चालतोय सगळं?
मैदानासाठी, बिनजोडसाठी.
काय वय झाले याचं?
हे जवळ आता दहा वर्ष.
दहा वर्ष. बिनजोडलाच वापरताय अजून? आपल्या अं, अशा रेसवर नाही, मोकळ्या
रेसवर बी चालतोय की.
असं आहे. बघा, खिल्लार, ब- म्हैसूर खिल्लार आहे. खिल्लार सारखा डरकाळी मारणारा. आणि आपण काल परवा जी मुलाखत दाखवली की गोरवे लवट लवटे वस्ती गोरवे निमसाखर यांच्या सात महिने गाभण गायला जो वळू भरवलाय तो हा खिल काजळी खिल्लार वळू भरवलाय त्या गायला. पाहू शकता तुम्ही, ओरिजिनल काजळी खिल्लार, डोळे काळे, नाक काळे, शिंगाची अर्धी शिंग पूर्ण काळे, पायाची खुरं पूर्ण काजळी काळी. आणि हा दावणीला बैल आहे, जसा आहे तसा आहे. याला काय काजळ लावलेलं नाही, काय नाही. त्याचं वय काय झालं?
वय वय हे जा सहा वर्ष.
हम्म सहा वर्ष का? किती दाते आहे आता?
ते आता जुळून जुळून दोन वर्ष झाले.
किती गाया भरवल्यात ह्याच्यात कडून साधारण?
त्याचे अकराशे गाय झाले.
अकराशे गाया झाल्यात. कुठून कुठून गाय येतात ह्याच्याकडे?
आपलं गाव खेड्यात नाहीत ना, निरवांगी, निमसाखर, वालचंदनगर, रणगाव.
असं का?
हम्म. खेड्यात ना.
हे कुठून आणलेला?
ते आपण इंदापुरात आणलेलं.
इंदापुरातनं कोणाकडून?
तरंगवाडी गाव.
तरंगवाडी.
हम्म.
शी कुठल्या वळूची पैदास म्हणून आणलेला?
ते त्यांच्या घरच्या गाईला फोन झालेला.
पण त्यांनी कुठून गाय भरवली होती काय?
त्यांना तर आपल्याला नाही.
मग चांगली नंबरातली गाय होती का कशी?
हो, नंबरातली नंबरातली चांगली एक नंबर.
नंबरातली एक नंबर गाय होती. त्यांनी वळूच भरवला होता का इंजेक्शन?
हो, ओळख झाले.
वळूच भरला होता. पाहू शकता. गायींवर सोडता तुम्ही?
हो, सोडतो.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
अमोल रामचंद्र महारनवर,
अमोल रामचंद्र महारनवर,
निमसाखर तालुका,
गाव निमसाखर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. किती घेता वळूला गायवर सोडाय?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये. घरपोच सेवा का फक्त घरी आलं तरच?
घरपोच सेवा बिन बाहेर बी.
घरपोच किती किलोमीटरपर्यंत जात आहे
किती कुठं कॉल असेल तिकडे जायचं.
तरी पण अंदाजे?
किती बी चाळीस पन्नास किलोमीटर.
चाळीस पन्नास किलोमीटरपर्यंत जात आहे, घेऊन जात आहे.
हा, येण्या जाण्याचं भाडं आणि अकराशे.
येण्या जाण्याचं भाडं द्यायचं आणि अकराशे रुपये द्यायचे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव वीस त्र्याण्णव बासष्ट.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव वीस त्र्याण्णव बासष्ट.
हम्म.
बघू शकताय, ज्यांना कोणाला ही निरवांगी, लाखेवाडी, वालचंदनगर, सराफवाडी, निमगाव या परिसरात जे लोक जे लोक इंजेक्शन भरतायत त्यांच्यासाठी इथं वळू आहे. काजळी खिल्लार प्युअर, जुन्या खिल्लारमधून आहे. एकदम डोळे काजळासारखे, नाक काळे काजळासारखे, शिंग काळे, पायाचे खूर काळे, आटरून शरीर आहे एकदम भरीव आणि रेसचे नादिक आहेत मालक, त्याच्यामुळे त्यांनी एक नादानच सांभाळलेले आहेत. पाच सात जवळजवळ सात आठ बैल पाहू शकता. हे गाय, बैल, हा रेसचा, हा वळू, हा एक खोंड. हा घरचा आहे का म्हैसूर खिल्लार घेतलेला आहे?
हम्म?
हा घरचा आहे का म्हैसूर खिल्लार घेतलेला आहे?
ही घरच्या गायचं आहे, घरच्या गायचं आहे त्या बैलाच
घरच्या गायचं कोणत्या? म्हणजे ह्या कोशा बैलाचा,
पैदास केली.
कोशा बैलाची पैदास. ह्याची आई
पलीकडे आहे.
आई पलीकडे बांधलेली का?
हा, पलीकडे बांधलेले.
ह्याची आई कोणते? मधली का?
हा हा,
मधली कुश आहे. पाहू शकता ह्या गायचा, ह्या ह्या म्हैसूर कोशा खिल्लार गायला
ही म्हैसूर के हा कोण झाला त्या बैलाचा.
हा म्हैसूर खिल्लार भरलेला, हा म्हैसूर खिल्लार भरलेला. हा पण सोडता गायवर?
हा, नाही नाही, हे घरच्या गाईवर सोडले.
घरच्या गायवर सोडलेला.
दोन्ही पण बैल डरकी मारणार आहेत. बघू शकता ही काजळी खिल्लार पण आणि म्हैसूर खिल्लारचा म्हैसूर गायचं ही घरच्या गायचं खोंड आहे.
नंद्या.
नंद्या नाव ठेवलंय.
शर्यतीला पळावतो.
आणि हे दुसरं आता घरी झालेलं आहे. हा कुठल्या गायचा आहे?
त्याच गायचा आहे.
त्याच गायचा.
त्याच गाय.
कुठल्या वळूचा आहे?
ते दुसऱ्या ओळीचा.
कुठला वळू भरला होता साधारणतः ह्याला?
ते रुबाब भरलेला. रुबाब मुंबईवाल्याचा.
कुठला रुबाब? हा, मुंबईवाल्याचा रुबाब.
मुंबईवाल्याचा.
म्हणजे इकडे रेसला आलता काय?
हा, रेसला होता ते भरलेला.
मुंबईवाल्यांचा रुबाब म्हणून एक वळू आहे. बिनजोडचा आहे का तो पण?
हो, बिनजोड.
बिनजोडचा वळू आहे. तर पाहू शकता तो वळू भरलेला, त्याच्यापासून हे वासरू झालेलं आहे. नक्या पाहू शकता तुम्ही हरणासारख्या, दातन चेहरा बघू शकता तुम्ही. हे खोंड घरी ठेवता का विकता पण गिरायक आलं तर?
नाही, आता शर्यतीसाठी तयार करायचं.
शर्यतीसाठी तयार करायचा हा, शर्यतीसाठी तयार करायचा का?
शर्यतीसाठी तयार करायचं आहे. हम्म.
हा हा.
त्याच गायचा आहे.
ह्या गाईचा खोंड आहे. हे दोन्ही पण खोंड ह्या गायचे आहेत. आता छोटा आहे तो आणि हा नंद्या म्हणून मोठा आहे ना तो.
त्याच गायचा आहे.
या म्हैसूर खिल्लार गायचे खोंड आहेत हे दोन्ही. हा
त्याच्या पाठीवर झाला.
लागोपाठ दोन खोंड झालेले आहेत. हा पहिला, हा दुसरा.
हा दुसरा.
ह्या बैलापासून एक झालेला खोंड डरकी मारणारा बिनजोडच्या, आणि हा रुबाब म्हणून मुंबईवाल्यांचा आहे, त्याच्यापासून झालेला खोंड.
उठू तिची.
त्याचा रुबाब बघू शकताय उभा राहण्याचा याचा कसा आहे. आता ह्या पांढऱ्या खिल्लार गायला यांनी तो पलीकडचा महाद्या म्हणून जो डराकतोय
तो भरला.
तो जी म्हैसूर खिल्लार डराकतोय मुंबईचा बिनजोडवाल्यांचा घेतलेला आहे. हा हा मुंबईचा बिनजोडवाल्यांचा जे घेतलेला आहे महाद्या म्हणून, हा घरच्या पांढऱ्या गाईला धावला होता. त्याच्यापासून ही पांढऱ्या गाईला धावून ही
कालवट.
काजळी खिल्लार कालवड झालेली आहे त्याच्यापासून. बघू शकता पांढरी शुभ्र काजळी खिल्लार कालवड झालेली आहे. तिच्या नक्या बघू शकता किती काळ्या काजळासारख्या आहेत. शिपटीचा गोंडा काळा, पांढरी शुभ्र कालवड आहे. या मला तो नंद्या म्हणून, तो जी नंद्याच ना, नंद्या म्हणून जो खोंड आहे तो पहिल्या वेताचा आणि दुसऱ्या वेताला आता रुबाब म्हणून मुंबईचा बिनजोडचा आहे.
हा नंद्या नंद्या बदले.
त्याच्यापासून ह्या गाईला आता जो खोंड झालाय कोशा कलरचा तो आपण दाखवलेला.
कोहिनूर, कोहिनूर नाव आहे.
कोहिनूर नाव ठेवलंय का त्याचं? पाहू शकता गाय ही काजळी खिल्लार म्हैसूर क्रॉस काढलेली का ओरिजिनल म्हैसूर?
म्हैसूर, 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 म्हैसूर हो, ओरिजिनल म्हैसूर.
ओरिजिनल म्हैसूर घेतानाच घेतली होती का?
हा घेताना घेतलेले.
हे ओरिजिनल म्हैसूर खिल्लार गाय घेतलेली. कालवड घेतलेली गाय?
गाय गायच आणलेली,
गायच घेतलेली. गाभण घेतली होती का खाली?
वेलेली.
वेलेली गाय घेतली होती. ही वेलेली गाय ह्यांनी घेतली होती म्हैसूर खिल्लार. बघा, पाहू शकताय तुम्ही. गायला दूध पण आहे. दूध काढून देते?
हा देते देते.
किती देते वासरू पिऊन?
वासरू पिऊन आम्ही लिटर दीड लिटर काढतो, लिटर हा देते.
कासात हात घालून देते? घाला बर. म्हैसूर खिल्लार दूध काढून देत नाहीत म्हणतात बघा. शांत आहे. वासरू पिऊन सकाळ संध्याकाळी एक एक लिटर दूध देतात असं मालक म्हणतात. बघू शकता तुम्ही, शांत गाय आहे. म्हैसूर खिल्लार पण गाई दूध देतात. वासरू पिऊन सकाळ संध्याकाळी एक एक लिटर शिवाय वासरू बघू शकता किती रुबाबदार सुंदर देखणं जन्माला आलंय ते. हा मोठाच आणलाय का आपलं घरचा आहे?
मोठा आणलाय.
मोठाच म्हैसूर खिल्लार घेतलाय.
हा म्हैसूर गावात नाही शेतकऱ्याकडे
कुठून घेतला हा? गावातनच घेतलाय, शेतकऱ्याकडून घेतलाय, पळवायसाठीच घेतलाय.
पळवायसाठी.
पाहू शकता एकाच घरी किती बैल आहेत. हो का, हे शेतीच्या कामाचे नांगराचे चार बैल, नांगराचे चार बैल, तीन गायी, रेसचे तीन खोंड, एक वळू, आता एक गाय झालेली, एक खोंड. आणि हा जुना बैल आहे का तुमचा?
हा ही नवीन आणलेला आता, नवीन आणलाय, नवीन आणलाय.
हा नवीन आणलाय? कुठून आणलाय?
हे गावातनच आणलाय.
हा ओरिजिनल म्हैसूर आहे की आपल्या इथली पैदास आहे?
क्रॉस आहे, क्रॉस आहे.
क्रॉसचा आहे म्हणजे पळवायसाठीच आणलाय काय?
हा पळवायसाठी आणला.
ह्याचं वय काय झालं आता?
हे बी सहा सात वर्षाचा आहे.
सहा सात वर्षाचं. काय नाव याचं?
राजा.
राजा नाव आहे का?
राजा.
हम्म हम्म. ज्यांना कोणाला काजळी खिल्लार वळू भरवायचं असेल या परिसरात पळस मंडळे, निमसाखर, बांगार्डे, चव्हाणवाडी, खोरोची, निमसाखर, निरवांगी, सराफवाडी, निमगाव त्यांच्यासाठी हा पांढरा शुभ्र काजळी खिल्लार वळू आहे यांच्याकडे. आपला प्रयत्न असतो की लाईफ is best आपल्या चॅनलवर चांगल्या चांगले वळू, खिल्लार गाई, खोंड यांची मुलाखत मालकांची, गोपालकांची दाखवावी. तर आपण काल परवा एक गाय टाकली होती, तर त्या गाई मालकला जो वळू भरवला त्या मालकांनी जे सांगितलं होतं की गायला वळू भरवला महानवर मारणाऱ्यांचा, तर तो हा वळू आहे काजळी खिल्लार. हा वळू भरवलेला आहे, सात महिन्याची गाभ आहे आता ह्या वळूपासून. तर काल परवा आपण व्हिडिओ टाकलाय, तुम्ही पाहू शकता. हा सोडत नाही, एखाद्याला पाहिजे असेल तर.
नाही नाही.
हा पळतोय म्हणून सोडत नाही. हा पण चांगला रगील आहे गिरो जुन्या. बघू शकता आवाज किती आहे म्हैसूर खिल्लारचा. खिल्लार सारखा डरकाळी मारतोय. ह्याला माणूस नवीन बघितलं की दम निघून. हा मुंबईवाल्यांचाच बिनजोडचा आहे. धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त चॅनलला सपोर्ट करा आणि कमेंट करून सांगा आपल्याला व्हिडिओ कसे वाटले. धन्यवाद.